मी आले. एवढी मजा आली, धोधो पाऊस. आणि थांबा, आधी छत्री ठेवते, मग तुम्हाला सांगते. एवढा धोधो पाऊस होता मंडळी, दिवसभर पाऊस नव्हता, उघडलेला होता. बाजारात गेले आणि पाऊस सुरू झाला. तर एवढे म्हणजे लहान मुलं होते अक्षरशः आणि इतके रडत होते, एवढा धोधो पाऊस होता. एकमेकांच्या छत्र्यामुळे हे सगळं ओलं होऊन गेले मी. आणि मज्जा येत होती पण कारण कसं आहे की अचानक गेले आणि हाताखाली छत्री घेऊन गेले आणि खूप दिवसांनी जे आहे अशा पद्धतीने गेले. मागच्या वर्षी असंच होत होतं म्हणून मी आठवडी बाजारात जाणंच बंद केलं होतं. खूप बेजारी होते आणि ओलं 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 सगळं होऊन जातं. बॅग बघू शकता, पूर्ण बॅग ओली झाले. पण आठवडी बाजारात यासाठी गेले की आठवडी बाजारामध्ये काय होतं तर कांदा, त्यानंतर लसूण, मेथीची भाजी जुडी 50 रुपयाला भेटते आणि तशी घ्यायला गेले तर 40 रुपयाला एक मेथीची भाजीची जुडी मिळते. त्यामुळे मग आज त्यामुळेच गेले होते. ह्या तीन गोष्टीसाठी मी आठवडी बाजारात जात असते. पण ओली झाले बघा. आणि निर्वीला ग्रेप्स पाहिजे होते, पण इतका धोधो पाऊस होता, मग तिला ड्रॅगन फ्रूटच घेऊन आले. आणि भयानक होतं बाहेर. तुम्ही बघा आता किती धोधो पाऊस चालू आहे ते तुम्हाला दाखवते मी. तर निर्वीला ग्रेप्स पाहिजे होते, तर मी तिला ग्रेप्स नाही आणले, ड्रॅगन फ्रूट आणलं. तर मग ते तिला कापून देत आहे, तिला आल्याबरोबर पाहिजे नव्हतं. वरचं काढून घ्या आता. हां, तसं इझिली निघतं हातानं काढलं तरी, तसं कापायची गरज नाही आता.
कापा लागतो.
हो का? हे बघ, निर्वीचं लगेच तोंडाला पाणी सुटलं आहे ना? न्यू, तुला आवडतं ड्रॅगन फ्रूट? Okay okay. तर वालाच्या शेंगा घेऊन आले भरतासाठी, वांगे घेऊन आले, लसूण संपला होता त्यामुळे अर्धा किलो लसूण घेऊन आले. आणि मेथीच्या 2 जुड्या भेटल्यात बघा मला 50 रुपयाला. आणि कांदे आणले 50चे 2, बाकी एवढं काहीच नाही आणलं नाही. आणि बटाटे आणले निर्वीच्या टिफिनसाठी. बॅग बघू शकता पूर्ण ओली झाली आहे बॅग, उद्या आता धुवून काढावं लागेल. केस पण ओले झालेत त्यामुळे <laughs> असे मोकळे सोडलेत मी. तुम्ही म्हणाले 4-5 गोष्टीसाठीच गेले तर हो, कारण कांदा सुद्धा जरा स्वस्त भेटतो रोज जर घ्यायचा म्हटलं तर. तसं रोज तर भेटतात, जसं की पावशेरच लागतात, भेंडी असेल, कारलं असेल, या गोष्टी ज्या रोज आणल्या तर चालतात. पण मेथीची भाजी ती जरा स्वस्त भेटतं म्हणून जात असते मी. आणि दर आठवड्याला नाही जात तर 2 आठवडे सोडून जाते, म्हणजे कांदे संपले, लसूण संपला की मगच जात असते. सो निर्वीला ग्रेप्स नाही आणलं तर ती म्हणते मम्मा ग्रेप्स आणलं नाही, तर म्हटलं नाही ड्रॅगन फ्रूट आणलं, तर आता खाते आहे ना का? खाते बाबू तू ड्रॅगन फ्रूट खाते का? आणि तिची बसण्याची पोझिशन बघा. <laughs> आता हे सगळं जे निवडून ठेवते. आता मेथीची भाजी जी आहे ती खुडते आणि इकडे खेळणं चालू होतं तिचं.
तर चहा वगैरे आधीच झाला होता आणि त्यानंतर बाजारामध्ये गेले होते, त्यामुळे आल्याबरोबर हे काम करायला घेतलं. मी जर हे काम न करता म्हणजे डायरेक्ट आता ह्या आणल्या आणि जेव्हा टाइम भेटेल तेव्हा मग निवडून घ्यायचं म्हटलं तर मला तो टाइमच भेटत नाही आणि मी कधीच तसं ठेवत नाही. त्यामुळे मला जेव्हा जमेल तेवढाच मी आठवडी बाजारात जाते आणि तेव्हाच घेऊन येते. मग कधी मला मधात जमलं की चला निर्वीला सोडलं स्कूलला, मग तेव्हा आपण घेऊन येऊया, तर तेव्हा मी आणते. आणि पालेभाज्या जनरली काय होतं, निवडण्यासाठी थोडासा जास्त टाइम लागतो, तेव्हा मला मी सॅटर्डेला माझे जे बाकीचे काम आहेत ते सगळे कमी करण्याचाच प्रयत्न करते आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अशा पद्धतीने ऑर्गनाईज याने करते.
ते
का नाही बे हे सोडून धुते माझी भाजी.
भाजी धुते, सोलते म्हणा, निवडते, सोलते नाही निवडते, भाजी निवडते, भाजी निवडणं चालली आहे ना गणू?
हं. होते. भाजी होते. मी भाजी करतो.
आणि मी पालेभाज्या ठेवण्यासाठी ह्या अशा बॅगचा वापर करते, बॉक्सेसचा पण करते, पण
माझ्या मुखाच्या जवळ.
आता ह्या ज्या आहेत ना म्हणजे खूप मोठी भाजी आहे म्हणून मग मी अशा बॅगचा वापर करते. तर जसे भेंडी वगैरे असेल, फळभाज्या असतील तर त्या बॉक्सेसमध्ये ठेवते, पालेभाज्या याच्यामध्ये ठेवते. म्हणजे हे बघा अशा पद्धतीने. याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्स किंवा प्रोडक्ट टॅग केला आहे तिथून घेऊ शकता तुम्ही. छान येते एकदम, धुवायला पण सोप्या आणि खूप सारी भाजी मावते याच्यामध्ये. तर हे बघू शकता आपली पूर्ण मेथीची भाजी मस्त याच्यामध्ये बसली आहे आणि अशा पद्धतीने आपण ती सील पॅक सुद्धा करू शकतो. आता तुम्हाला एक ना कनिसची ट्रिक दाखवते मी.
तुमच्यापैकी बऱ्याच जणांना ही माहिती सुद्धा असेल. बरं, तुम्हाला माहिती होती का किंवा तुम्ही पहिल्यांदा बघितली ते कमेंटमध्ये सांगा. तर चाकूच्या मदतीने किंवा चमच्याच्या मागच्या बाजूने काय करायचं, जी कणीसची एक लाईन असते ना ती काढून घ्यायची. त्यानंतर तुम्ही बघू शकता जे कणीस आहे ना ते पटापट सोलून होतं बघा. तर हे मी 4 आणले होते, म्हणजे आमच्या इकडे भाव म्हणत असाल तर 50ला 4 मक्याचं कणसं भेटतात. तर मी चारीच्या चारीचं काय केलं माहितीये का, तर फक्त मला 5 ते 7 मिनिटं लागले. मग ते व्यवस्थित सोलून वगैरे घेतलं, मका पूर्ण काढून घेतली. नंतर म्हटलं भाजूसुद्धा आणि काही मग मक्याचे चिला म्हणा, वडा म्हणा, काही करू शकतो. आणि इकडे निर्वीचं बघा भाजी भाजी करणं सुरू होती. त्यानंतर वालाच्या शेंगासुद्धा निवडून ठेवल्या. म्हणजे सॅटर्डे संडे हे काम करून ठेवते मी आणि फळभाज्या मी फ्रेशलीच आणते. म्हणजे निर्वीला सोडलं की मग मी लगेच फळभाजी घेऊन येत असते दुसऱ्या दिवशीसाठीची, म्हणजे तिच्या टिफिनचे ते फ्रेश होते. म्हणजे पालेभाज्या आहेत ना त्या बाजारामध्ये, आठवडी बाजारात जास्त स्वस्त मिळतात, म्हणून मग मी कधी जात असते, तर त्यामुळे आज गेले होते. त्यानंतर बघा इकडे मका सोललीच आहे म्हटलं तर मीठ आणि तेल टाकून अशी मका सोलली आहे. मला मकाचे कणीस डायरेक्ट भाजल्यापेक्षा अशा पद्धतीने सोलून तेला मिठातली मका खूप आवडते. उकडल्यापेक्षा सुद्धा ही फार टेस्टी लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि मग मी अशा फळभाज्यांसाठी या डब्यांचा वापर करत असते. तर सगळं व्यवस्थित ठेवत होते. तोपर्यंत म्हटलं आपली मकासुद्धा व्यवस्थित भाजते आणि निर्वीचा पसारा चालू होता. तर माझे हसबंडसुद्धा मला हेल्प करत होते, कारण ती खूप धिंगाणा घालत होती. तुम्ही बघू शकता ती खेळत होती मकांच्या कणसांसोबत वगैरे आणि मग ते पांगवत होती. तर मग ते तिच्याकडे लक्ष देत होते. त्यानंतर मग मी जी उरलेली मका आहे ती एका कंटेनरमध्ये भरली. म्हणजे मग याचे जे आहेत टिफिनसाठी माझं एका दिवसाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. लय छान लागतात याचे, म्हणजे अप्पे असेल, त्याचबरोबर डोसा असेल, चिला असेल, इतका जबरदस्त लागतो ना आणि वडे पण फार छान लागतात. तर कांदेसुद्धा आणले होते. तर कांदे 50ला 2 किलो भेटले, 100ला 4 किलो होते आणि लसूण 50 रुपयाला अर्धा किलो. तर मग तो सुद्धा घेऊन आले आणि मग सगळा जो काही निवडलेला भाजीपाला होता तो ठेवून दिला आणि मग कचरा त्या पन्नीमध्ये काढला. म्हटलं किचनमध्ये पण कचरा होतो, तिथेच खाली ठेवली. म्हटलं आता काय करते, हातोहात ते भाजते आणि सगळं किचनसुद्धा व्यवस्थित आवरून घेते. म्हणजे मग मला पुन्हा एखादी कॅरी बॅग काढायची गरज नाही ओल्या कचऱ्यासाठी. तर हे एवढी टेस्टी लागतात. आणि मग तेलाची कॅटली मधलं तेलसुद्धा संपलं होतं आणि कधीही मी तेलाच्या कॅटलीतलं तेल संपलं की लगेच जे आहे ती कॅटली धुवून टाकत असते. पण काल परवाच धुतली होती आणि थोडंच तेल टाकलं होतं, त्यामुळे टिश्यू पेपरच्या साहाय्याने व्यवस्थित पुसून घेते. आणि किती नाही म्हटलं तर आपण किचनमध्ये फोडणी देतो, तर किचनमधले जे जवळपासचे भांडे आहेत ते असे होतातच नाही का. मग ते करत बाकीचे कामं करत असताना मध्ये मध्ये जे आहे मकासुद्धा व्यवस्थित भाजून घेत होते सगळ्या बाजूने. मंद ते मीडियम आचेवरती भाजायचं, म्हणजे ती खरपूस भाजते आणि टेस्ट खूप छान लागते. मधुमका असेल किंवा दुसरी मका असेल, कसलीही मका असेल ना, तर ती तुम्ही ना एकदा अशा पद्धतीने नक्की ट्राय.
तर बघू शकता खूप छान पद्धतीने आपली मका भाजली आहे. आता काढून आम्ही मस्त एन्जॉय करतो. तर खूप हेल्दी आणि भारी पण आहे.
आणि इकडे जो आठवडी बाजार आहे ना, तर तो रात्रीचाच भरतो. म्हणजे साधारणतः 5-6 नंतर, 5-6ला जात असते मी 6 वाजता. तर मग त्यामुळे मग स्वयंपाकाचं थोडं ज्या सकाळीच थोडं एक्स्ट्रा बनवून ठेवते, म्हणजे संध्याकाळी नाहीतर मग वरण भातच लावला, नाहीतर खिचडी असंच मग भाजून ठेवलं. इकडे थोडंसं फॅन खाली ठेवलं की निर्वीला पाहिजे होती, तिला भूक लागली होती, मग म्हटलं आपण करू, तर त्यामुळे चाळणीमध्येच काढलं. आणि मग नंतर तिच्या इकडे बेलन घेऊन जे आहे तो तिचा माईक होता आणि डान्स पण चालू होता. असंच आमचं असतं आमच्या.
तर मी आज मीशोवरून ना ह्या रांगोळ्या मागवल्या आहेत. म्हटलं कसं असतं सणासुदीला आपण खूप बिझी असतो, घरामध्ये स्वयंपाकसुद्धा करावा लागतो, पाहुणे रावळे असतात. तर म्हटलं चला बघूया. तर इतकं छान आहे आणि इतक्या कमी किमतीत भेटलं आहे. बघा अशा पद्धतीने आपण जे आहे ते लावू शकतो. म्हणजे अगदी देवाच्या समोरसुद्धा तुम्हाला रांगोळी काढायची असली ना तर फार इझिली तुम्ही काढू शकता. याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देते. दिसायला बघा किती सुंदर दिसत आहे. खूप सगळ्या याच्यामध्ये व्हरायटीज आहेत, त्यासुद्धा मी खाली तुम्हाला देईन. आणि असं वाटतच नाही आहे की हे आहे यामध्ये, माहिती आहे का, अशा खालून हे आहे आणि यावरती रिअल जी रांगोळी आहे ना ती चिपकवलेली आहे ॲक्च्युली. त्यामुळे एकदम रिअल वाटतं, एकदम छान वाटतं आणि दिसायला सुद्धा छान आहे. त्यामुळे नक्की घ्या तुम्ही, डिस्क्रिप्शनला मी लिंक दिली आहे.
त्यानंतर दिवाण मी साफ केला हे तुम्ही बघितलंच, पण दिवाण साफ करायच्या आधीची हे खरं तर हे तुमच्यासोबत शेअर करायचं राहिलं. तर मी काही माझे भांडे जे आहे ते काढले होते. तर मी हे सिरॅमिकचं आहे त्यामुळे मी रिस्क घेत नाही बिलकुल. कारण माझं सिरॅमिकचंच बघा एक फ्लॉवर पॉट तोडलं आहे निर्वीने, त्यामुळे मी पटकन ते ठेवून दिलं. सो ज्या ज्या गोष्टी होत्या त्या मी पटकन ठेवून दिल्या. काही कारणानिमित्त मी बाहेर काढल्या होत्या. सो मग व्यवस्थित ठेवून देते याच्यामध्ये. आणि अशा पद्धतीने ज्याला खोके वगैरे नाही आहेत, तर कार्डबोर्ड नाही आहे, तिथे मग मी कॅरी बॅगचा वापर करते. सो असं एक्स्ट्रा भांडे मी इकडे ठेवून देते. आणि एक्स्ट्रा कसे आपल्याकडे नॉनस्टिकचे भांडे खरं तर जास्त होते आणि मी पहिले रेसिपी करायचे त्यामुळे माझ्याकडे बऱ्यापैकी होतं. तर नॉनस्टिकचे भांडे आता मी डायरेक्टली काढूनच टाकले. फक्त तवा आहे, तो तवा फेकू वाटत नाही म्हणून वापरत काढला, म्हणजे तो वापरून वापरून खराब होईल म्हणून. बाकी नॉनस्टिकचे सगळे भांडे ठेवले. आता मोठ्या कढ्या आहेत, एखाद्या वेळेस पांढरे पाहुणे वगैरे आले तर मग ते हे करण्यासाठी. त्यानंतर काय झालं होतं की बऱ्याच दिवसापासून निर्वीसाठी ना घर घेतलेलं होतं आपण, टेंट हाऊस वगैरे असं म्हणतो तसं. आणि मग ती पहिले एवढं खेळत नव्हती, पण तिचं असं म्हणणं होतं की मम्मा मला आता खेळायचं आहे आणि मला माझं घर घर. आणि तिने काय केलं, फक्त 1 ते 2 दिवस हवा केली, आता पुन्हा ते तसंच पडलं. पण असं झालं, झालं आता ती मोठी होईल तर ते कामीच नाही येणार, राहू द्या, ते तसं का होईना राहू द्या. आणि हैदराबादहून आल्यापासून मी हे शोधत होते, तर ते मला आत्ताशी भेटलं हे इलेक्ट्रिक बीटर. त्यामुळं कायच करू, मला कधी कधी असं होतं की देवा मला सापडतच नाही काही गोष्टी. त्यामुळे मग मी जे आहे ते व्यवस्थित आता ठेवून दिलं. कारण कधी कधी काय होतं की तूप वगैरे बनवण्यासाठी इलेक्ट्रिक बीटरचा वापर पाहिजे म्हणून. आणि मग ते सुद्धा व्यवस्थित काढलं तर मला खूप आनंद झाला. मला वाटलं की ते सामान आणायच्या ह्याच्यात ते हरपूनच गेलं की काय. त्यानंतर निर्वीचं पूर्ण बघा व्यवस्थित मी काढून ठेवलं, तिचे सगळे जे टेंट हाऊसचं घर होतं ते काढून ठेवलं, बघितलं कुठे काय काय म्हणजे आपल्याला माहिती पाहिजे किंवा काही फेकून द्यायचंय का, झुरळ वगैरे झाले का, हे सुद्धा बघून घेत होतो.
तर मंडळी कसं वाटलं तुम्हाला आजचा हा व्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पाऊस पडला तर बघा अशा पद्धतीने माझ्याकडे काही रॅक वगैरे नाही आहे कपड्यांचं, त्यामुळे मी खुर्चीचा वापर करते. तुम्हाला बॅकग्राऊंडला निर्वीचा आवाज येत असेल कारण दोघं बापलेकांचा डान्स चालू आहे. तर अशा पद्धतीने रँडम असा व्लॉग होता हा. तर असेच नवनवीन व्लॉग्स येणार आहे, त्यामुळे तुम्ही कनेक्टेड राहा आणि तुम्हाला हा व्लॉग आवडला तर ते सुद्धा सांगा. चला मग भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.